तर असा हा पाऊस सुरू असताना देखील आम्हाला हे वैरण आणावे लागते, कारण वैरण आणल्याशिवाय भाग नाही. आणि पलीकडे ही एवढी शेवळी आणावी लागते, तर रोज एवढी वैरण लागतेच. आणि हे शेळ्या का ओरडालेत कारण त्यांना मिक्स करायचं आहे. ओके, ही शेळ्यांची औषधं. तर आता पलीकडच्या शेळ्या इकडचे पिल्लांकडे मिक्स करायचे, तर ते मिक्स केल्यावरच हे होतील, कारण जर शेळ्या आणि पिल्लं जर एका ह्याच्यात मिक्स केली तर ते लय ओरड. तर हा शेळ्यांचा प्यायचा टाइम झालेला आहे. आणि ह्या शेळ्या काय करते, तिकडे पिल्लांना जे काय खायला टाकले ते सगळं खाऊन घेते आता. तर इकडे बघा, पावसाने शेडमधून सगळं पाणी सारखा सारखं गळत आहे.